मित्रांनो, ही गाडी मला इथून महाराष्ट्रामध्ये न्यायची आहे. बघा, ही गाडीचं थोडंसं काम चालू आहे. या बाकी टायर्स नाही गाडीला डायरेक्ट. तर हे पूर्ण उद्या सकाळपर्यंत होऊन जाईल. ज्या कोणाला वाटतं ना लाईफमध्ये मला लई प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. अशा लोकांकडे बघा की जे आपल्यापेक्षाही वाईट काळ जगू राहिले. हे बघा काय येतं भोपाळ, भोपाळमध्ये रिक्षा हा बघा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा कॉमेडियन Vaijinath bade. तर मित्रांनो, मी कुठं चाललोय बघू शकता. Travel मध्ये मी सध्या बसलेलो. मी चाललेलो आहे याला इंदोरला. इंदोरवरून आपल्याला लखनौला जायचं आहे. त्याचं कारण तुम्हाला कळून जाईल लवकरात लवकर. तर ठीक आहे, आपल्याला मस्तपैकी चाललो आहे आता Travel. रात्री मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधून बसलो होतो रात्री 11 वाजता. आता सकाळचे वाजलेले 8 आणि रात्री झोपून मस्तपैकी इथं हे बघू शकता, Travel चा प्रवास एक नंबरचा. पैसे लागत आहेत पण एक नंबर प्रवास हे बघू शकता. आणि हा आपला हा 2-3 दिवसापासून डेली ब्लॉग पडत नाही बरं का. त्याचं कारण असं आहे की बाबा आपल्याला कंटेनच नाही काही आणि मी घरी असतोय, घरून कुठं जात नाही सध्या. आणि आज चाललोय तर बाहेर चाललोय नाही का. तर आपला मित्र एक संभाजीनगरमधले राहुल म्हणून, त्यांची डस्टर गाडी लखनौला त्या साईडला लावलेली आहे. तर आपण ती गाडी आणणार आहे आणि गाडी आणायला का चाललेलो आहेत माहिती आहे का? तर येता येता आपल्याला कंटेंट पण सापडत नाही का, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायला भेटेल, त्यासाठी आपण चाललेलो आहेत मित्रांनो. राहा व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकून करून टाका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे. व्हिडिओला लाईक करा आणि खरंच सबस्क्राईब करा रे. तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करीत नाही, हे चुकीचं आहे बरं का. हे तुम्हाला नंतर लय जड जाणार आहे. मी जरा मग मला जाऊन दे आता. ठीक आहे मित्रांनो, करून टाका प्लीज. तुम्हाला हात जोडतो, पाय जोडतो, सगळं करतो. सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. आपलं सबस्क्राईबचं बटन आहे खाली, तेवढं करून सबस्क्राईब करून मोकळं व्हा. फ्री आहे सगळं, फ्री फ्री असतं सगळं, काही अडचण नाही त्याला, काही नसतं नाही का. तर ठीक आहे, आता नाश्त्यासाठी गाडी थांबली होती. मस्त नाश्ता केला, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि आता परत आतमध्ये येऊन बसलोय. आणि हो रोड आहे बघा, उज्जैन आपलं आहे, उज्जैन, हा उज्जैन पण आपलं इंदोर महाराष्ट्र, मध्य प्रदेश महाराष्ट्राचा रोड आहे. इंदोर छत्रपती संभाजीनगरचा. त्या रोडने मस्तपैकी खिडकी थोडी मोकळी आहे, त्याच्यामुळे इकडे बाहेर बघत बघत चाललोय. आणि चार्जिंग वगैरे केलं रात्री, तर मस्त चार्जिंगला सुविधा होती. आणि मस्तपैकी आता मी किती वाजेपर्यंत जातो ते तुम्हाला सांगतो. राहा व्हिडिओमध्ये, कशासाठी चाललोय ते पण सांगतो. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कळणार नाही.
काय मित्रांनो, मी उतरलेलो आहे आपलं इंदोरमध्ये आणि आता इथून मला आपलं लखनौ साईडला गाडी भेटणार नाही बरं का डायरेक्ट, कारण रात्री Travel गाड्या जे ना रात्री लागत असतात. पण आता सध्या मला जे आहे ना तिथं जवळपासच्या जे सिटी असते ना, सागर म्हणा, सागर म्हणजे गाव आहे बरं का. त्याच्यानंतर त्या साईडला कोणत्याही गाड्या असतात ना, त्या साईडला बघू गाड्या. या इथं साईडला Travel चा बस स्टँड आहे. इथून लागते का? मला एखाद्याने सांगितलं इथून लागते. आता काय माहिती इथून लागते का नाही, चला बघू. भोपाळपर्यंत मला गाडी भेटली मित्रांनो, भोपाळ.
हे बघू शकता, ही गाडी छोटीशी.
बस आपली रेग्युलर जी बस असते ती भेटली. आता इथून मला भोपाळपर्यंत जाणं आहे आणि भोपाळपासून मला गाडी लागते का नाही ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. लागेल गाड्याला, गाड्याचं काय नाही, गाड्या लागत असतात. पण आता आपला हा सफर थोड्या गाड्या बदलून गाड्या बदलून जर गेलो तर लय वेळ लागेल. आणि जर ट्रेनने जर गेलो तर मग डायरेक्टच जाईन बरं का. पण ट्रेनने मला तिकीटच भेटले नाही, त्याच्यामुळे मी गेलोच नाही. कारण मला स्लीपरचं तिकीट पाहिजे होतं, ते स्लीपरचं तिकीट आपल्याला भेटलं नाही. नाही तर मी भोपाळ आपलं भुसावळ नाही का, आपलं महाराष्ट्रातलं भुसावळ, तिथून बसलो असतो डायरेक्ट लखनौ, नाही का, विशेष नाही. सकाळपर्यंत पोहोचलो पण असतो, म्हणजे आतापर्यंत पोहोचलो असतो. रात्री बसलो असतो का काल, आतापर्यंत पोहोचलो पण असतो. पण तिकीट नाही भेटल्यामुळे जनरलमध्ये लय भयानक हाल होते, तुम्हाला तर माहिती आहे. तर असं काहीतरी विषय आहे. हे इथं पूल आहे बघा, पूल, आणि त्या पुलाच्या खाली गाडी थांबली. मित्रांनो फायनली भोपाळमध्ये आलोय मी आणि भोपाळमध्ये आता रिक्षामध्ये बसलो इथं. आता इथून एक Travel बुक केली, जी जाणार आहे डायरेक्ट बस्तीमध्ये. लखनौच्या पुढं, लखनौच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला 100 किलोमीटर बस्ती ना या गावामध्ये. तर मला जायला उद्याचे जे आहे ना, मला कमीत कमी 2 वाजणार आहेत. आता तरी आता 5 वाजता बसणार आहे मी, उद्याच्या 2 वाजता पोहोचणार आहे. आणि घरून निघलो होतो, घरून तेव्हापासून सारखा प्रवासाच आहे ती. म्हणजे कमीत कमी आतापर्यंत मी 500-600 किलोमीटर आलो आहे. अजून मला 1000 किलोमीटर जायचं आहे, 1000 म्हणजे 1600-1700 किलोमीटर जाणं आहे. डायरेक्ट नेपाळच्या बॉर्डर नाही का, नेपाळची बॉर्डर तिकडे जायचं आहे. तर का जायचं आहे हे आपल्याला व्हिडिओच्या शेवटला कळणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा जा, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत असतो मी रताळे हो, पूर्ण व्हिडिओ बघा जा की तुम्हाला हिंट कळत आहे व्हिडिओची. <laughs> रागनाग मानू तुम बच्चा आहे, तुम मेरी जाऊन द्या लय ओव्हर. आणि मित्रांनो हे बघा काय येतं भोपाळमधले रिक्षा हा बघा, भोपाळमधला माहोल सध्या भोपाळमध्ये असं वातावरण आहे बघा. भोपाळ भोपाळ भोपळ नाही बरं का, भोपळ नाही भोपाळ. मोकार आदळतो रिक्षा, मोकार आदळतो. पाहिलं का विषय, लय विषय गोले भाऊ. मित्रांनो मी आता आलो इथं मस्तपैकी. आता इथं सीट केलं, बसलो इथं. आणि हे कोणतं बस इकडे बेत्राव बेतर क्या नाम है, बेतरवंती,
बेतरवंती ये गाड़ी मिलेगी आपको आगे।
बेतरवंतीच्या इथं बसलेलो आहे मी येऊन. आणि इथून आता डायरेक्ट आपल्याला गाडी भेटणार आहे याला बस्तीला, बस्ती साईडला नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, कोणती गाडी भेटती आणि तिकीट किती आहे, किती रुपयाचं तिकीट आहे, आपल्याला सगळं काही तुम्हाला मी सांगणार व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये राहावं लागेल आणि सांगणार आहे मी तुम्हाला. स्क्रीनवर तुम्ही बघा,
बस्ती वाली गाड़ी रहेगी आपकी वहाँ से।
स्क्रीनवर बघा तुम्ही, स्क्रीनवर तिकिटाचं सगळं पेमेंट वगैरे दिसू राहिलं, सगळं काही दिसू राहिलं. आणि एवढ्या एवढ्या पैशाला बुक केली मी गाडी, 2000 रुपये लागले, 2100 रुपये.
कारण ते लय लांब जायचं आहे नाही का. आणि हे सगळे कुठं नाही काय सर इथं, तर तुम्हाला मी सांगितलं होतं स्टार्टिंगलाच व्हिडिओमध्ये, आपल्या मित्राची एक गाडी आहे बघा, डस्टर गाडी म्हणून, ती गाडी आहे सध्या बस्तीमध्ये. तर ती गाडी आपल्याला घेऊन यायची आहे. तर तो मित्र काय म्हणला, तुला पण ट्रॅव्हलिंग करायला कंटेंट भेटेल आणि मला पण तुम्हाला दाखवण्यासाठी काहीतरी नवीन गोष्टी भेटतात नाही का, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. त्यासाठी मला पण म्हणलं, मी त्याला म्हणलं की मी जातो म्हणलं आणायला डायरेक्ट नाही का. तर डिझेल वगैरे तो करीन सगळं काही, पण फक्त आपलं जाण्याचा खर्च त्यांनीच केला थोडंफार, आपलं म्हणजे मदत केली, काय अडचण नाही. आणि ठीक आहे मित्रांनो, बघूत आपल्याला किती वाजता जायला कोणती गाडी लागती, गाडी कशा कशा प्रकारची, काही फ्रॉड वगैरे होतो का आपल्यासोबत. कारण बऱ्याच बऱ्या ऐकलेलं आहे मी की ट्रॅव्हलिंग करताना गाड्यासोबत बराच फ्रॉड होतो नाही का. ठीक आहे, चला let's go. ते बघा मित्रांनो, त्या साईडला पुलाच्या खाली लोक बसलेत बघा, 2-4 जण. तर ते त्यांची लाईफ कशी असेल बघा ना, विचार करा ना. ते लोक ह्या दुनियाच्या किती पटीने मागं जगत आहेत. म्हणजे सध्या ही मॉडर्न जमाना चालू आहे सगळा, म्हणजे किती दुनिया पुढे गेलेली आहे. आणि ह्या लोकांना जे आपले म्हणजे जुने लोक जसे राहत होते का तसेच त्या प्रकारे राहावं लागत यांना. म्हणजे किती दुनियाच्या पाठीमागं आहेत. पण हे फक्त एक परिस्थितीमुळे होतं बरं सगळं. माणसाचे हालात असे असतात की माणसाला कोणत्याच गोष्टी काहीच करता येत नाही. त्यासाठी ज्यांना ज्यांना ज्या कोणाला वाटतं ना लाईफमध्ये मला लई प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. अशा लोकांकडे बघा की जे आपल्यापेक्षाही वाईट काळ जगू राहिले आणि आपल्याला वाटतं आपलीच लाईफ लई खराब आहे. त्याच्यामुळं सांगणार बाबा की बाबा स्ट्रगल करा पण खचून जाऊ नका आणि लाईफमध्ये कधी हार नका म्हणून, इम्पॉर्टंट ते. सध्या एका बसमध्ये बसलेलो आहे, तर तिथून मला जे आहे ना म्हणजे इथून 100 किलोमीटर मला एका बसमध्ये जायचं आहे. आणि जी आपण बस बुक केलेली का ती बस इथून 100 किलोमीटरला ती बस भेटणार आहे. आणि इथं यांना म्हणलं पाणी आहे का, पाण्याची बॉटल आहे का, पाण्याची बॉटल पण नाही बसमध्ये. काय खेडा पण आहे बेट्या, पाण्याच्या बॉटल बसमध्ये पाहिजे नाही का, ट्रॅव्हलमध्ये तर पाण्याच्या बॉटल पाहिजेच. तर मित्रांनो आता इथं थांबलेलो आहे. हे पूल आहे बघा साईडला पाठीमागं, आणि या पुलाच्या तिथं आम्हाला म्हणजे मला थांबवलं आहे, कारण इथून जे आहे ना आम्हाला नेक्स्ट बस पकडायची आहे, जी की इथून जाणार आहे डायरेक्ट जिथं मला जायचं आहे बस्ती साईडला तिथं. आणि दोन बस, जसं की तुम्हाला म्हणलं होतं मी, दोन बस आहेत आपल्याला. जी पहिली बस होती ती त्या बसनी मला इथपर्यंत सोडलं. आता इथून दुसरी बस लागणार आहे भद्रवंती म्हणून. तर बघू तिची वाट बघत बसलोय. असा नजारा इथं मस्त. चाय हो दादा, चायवाला. तुम्ही असं पूल आहे, पुलाच्या खाली थांबलोत मस्त. एकटाच आहे मी, थांबलोत म्हणतो, एकटाच आहे बरं का मी. लय असं कठोर अंग गळून गेल्यासारखं झालं मोक्कार त्या आईला. हे बघा मित्रांनो, रोडवर गाय उभी आहे राव. इकडं जाय ना तिकडं जाय ना, मला काय कळा नाही काय करावं आता. मी हाणतो त्याला जाऊन, थोडंसं साईडला करतो नाही का, मध्येच उभा राहिली. रोडला प्रॉब्लेम, गाड्याला जे आहे ना प्रॉब्लेम यायला लागला.
रोडच्या मध्ये आल्यानंतर जे आहे ना प्रॉब्लेम येतो, विचार करत नाहीत लोक. लोकांना काय घेणं देणं नाही भाऊ खरंच. मित्रांनो, जी गाडी म्हणत होतो मी ती गाडी लागलेली आहे आता. आणि त्या गाडीचं तुम्हाला सांगतो, भद्रवंती नाव आहे, भद्रवंती Travel. तर आता गाडी चेंज झाल्या, दुसरी म्हणजे गाडी चेंज झाली पहिली माझी, दुसऱ्या गाडीमध्ये बसलो मी आता. आणि त्या हॉटेलवर गाडी जेवणासाठी थांबली, म्हणलं जेवण वगैरे करू. परत रात्रभर जेवणाला एक तर पहिले 2-3 दिवस, 2 दिवस झाले, कारण ट्रॅव्हलिंग करतो, भयानक हाल झालेत. मस्त जेवण वगैरे करतो आता. आणि जेवण झालं की मस्त गाडीमध्ये डायरेक्ट सकाळी उठायचं. तर ते समोर जी गाडी उभा आहे ना बस, ती गाडी आहे. ह्या गाडीमध्ये मला 1000 किलोमीटर जायचं आहे उद्या. उद्या मी 11-12 वाजेपर्यंत पोहोचन डायरेक्ट बस्तीमध्ये. बस्ती या गावामध्ये, ते जे बस्ती गाव जे आहे ना ते लखनौच्या पुढं आहे बघा, लखनौच्या पुढं त्या साईडला आहे. तिथं गाडी उभा आहे, ती गाडी घेऊन यायची. त्याच्या आधी म्हणलं एकदा जेवण वगैरे करू. बाबू या थाळीमध्ये बघ काय आलंय. आता एवढं केव्हा खायचो बा मी. मित्रांनो, मी आता फायनली इथं आलेलो आहे. सध्या मी मध्य प्रदेशमध्ये उतरलो आहे का स्टेशनला. स्टेशन म्हणजे आपलं टोल नाका आहे. त्या गाडीने मला तिथं उतरलं आहे मस्त. आणि आता ती एक जण दादा येणार आहे तिथं, ते दादाची भेट घेतो. ते दादा पण माझ्यासाठी म्हणजे इथं नवीनच आहे. तर बघू आता गाडी कुठं लावलेली देणे काय सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला अपडेट. अब बताओ थोड़ा.
कान साल
कान साफ करते हो क्या? क्या चीज़ है बताओ खोल के थोड़ा बताओ ना.
वीडियो मत बना।
हाँ, अरे अरे बता तो, मतलब मुझे अभी तक कह रहे थे ना आपकी ये चीज़ आपके पास, तो मुझे एक बार बता दो, मैं उसके बाद खरीद लूंगा कि आपके पास क्या चीज़ है, है ना? दिखाओ दिखाओ दिखाओ.
तुम बेचता नहीं हो, काम साफ करते.
हाँ वही तो, किस चीज़ से कान साफ करते हो आप?
सामान.
सामान, अच्छा पेटी में होता है. ठीक आहे ठीक. एवढं बेकार ऊन पडलंय मित्रांनो इथं. डायरेक्ट त्या AC बसमधून खाली उतरलो आणि AC बसमधून खाली उतरल्यानंतर जे ना अचानकच इथं उभा राहिल्यामुळे एवढं भयानक ऊन लागलं अचानक. इथं वातावरण वेगळं आहे, जास्तीत जास्त ऊन आहे इथं बघा. बराच उशीर झाला मित्रांनो, 1 वाजला. सकाळी गाडी थांबली होती जेवणा नाश्त्याला, वॉशरूमला त्याला गाडी Travel थांबली होती. त्या टायमाला नाश्ता नाही केला मी. पण आता एवढी एवढी जोरात भूक लागली ना, पटकन जेवायचं बघतो मी कुठेतरी. विषय म्हणजे महत्त्वाचं जेवण. 2000 आपलं किती 1600 किलोमीटर आलो मी आपल्या घरापासून नाही का, 2 दिवसामध्ये. 3 दिवस मला, 2-3 दिवस पूर्ण मला नुसते फिरायलाच लागलेत, म्हणजे यायलाच लागलेत. गाडीमध्येच होतो मी सारखा 2 दिवस नाही का. प्रवास करायला मोक्या आलो होते.
एवढं इथं भयानक ऊन आहे मित्रांनो. आपलं मध्य प्रदेश नाही का, मध्य प्रदेशमध्ये एक गाव आहे बस्ती गाव म्हणून, त्या त्या गावामध्ये मी सध्या. बघू आता हॉटेल कुठं इथं जवळ बघूच, असलं तर चांगलं आहे, नसलं तर भाऊ किती लांब आहे काय. ड्रोन घेऊन आलेलो आहे मी सोबत, पण त्या ड्रोनचा वापर झालाच नाही, 2 दिवस झाले गाडीमध्ये होतो ना. आता लास्ट टाइम 2 ड्रोनचा वापर घरीच झाला होता, त्याच्यानंतर ड्रोनचा वापर झाला नाही. आता बघू ना, जाता जाता मस्त पैकी स्पॉट तुम्हाला दाखवतो चांगले चांगले भारीमधले. थोडं बेकार ऊन पडलंय, डोक्यावर रुमाल घातला तरी ऊन लागायला लागलंय, खतरनाक विषय आहे. मित्रांनो. नेपाळ जवळच आहे इथून, नेपाळ काय सगळं 300 ते 350 किलोमीटर नेपाळ आहे इथून. <laughs> आपल्याला सध्या नेपाळला पिपाळा जायचं नाही. इथं स्पॉट चांगले चांगले, आपल्याकडे मोठी गाडी नाही का. आता ते तुम्हाला म्हणलं ना, माझ्या मित्राची एक गाडी आहे, ती गाडी मध्य प्रदेशच्या बस्ती इकडे होती, तर तो म्हणला घेऊन येता आता तुला पण थोडंसं कंटेंट होईल नाही का. तर म्हणलं काय अडचण नाही, चला आपलं. लयच बेकार ऊन आहे भाऊ, राजस्थान सारखं ऊन पडलं इथं, खतरनाक ऊन आहे खतरनाक. हो विमान, अरे बाप विमान भेटलंय, अरे बाप विमान डायरेक्ट लँड झालं इथं. <laughs> हॉटेलमध्ये तसं बनलेलं आहे मित्रांनो, खतरनाक. आता इथं जेवण बिवण करतो मस्त. आता हवाई अड्डा रेस्टॉरंट बस्ती, विमानात जायला जाऊ काय जेवायला? विमानात जर जेवायला गेलो तर त्या मायाला सगळं खडाच होईल. कोणीकडेच लांबपास. हॉटेल चालू है भाई, चालू है. कहाँ पे होटल? इधर ही उधर है इस साइड में. अच्छा ओके. जेवायला आहे का नाही काय माहित काही. आहे राव, चालू आहे. लयच भारी. आतून बाहेरून वाटत नाही एवढं भारी, पण आतमध्ये आहे बऱ्यापैकी चांगलं आहे. इकडं इकडं बसतो ना इथं. यांना मराठी कळत नाही, आपल्याला मराठी बोलायला सवय नाही जास्त. अंगा असं ओके मध्ये काम झालंय. तर मित्रांनो जेवायला बसलोय मी आता. हे बघा चपात्या ते घेतल्या आता, मस्त जेवण वगैरे करतो. मित्रांनो मी आता जेवण वगैरे केलं आणि जेवण बिवण करून मस्त आता एका जिथं आपली गाडी आहे ना त्या गाडीवर मी सध्या त्या गाडीच्या ठिकाणी मी चाललेलो आहे सध्या. तर लय लांब आहे इथून 27 किलोमीटर जिथे मी उतरलो तिथून. तर या दादाला डायरेक्ट म्हणलं की बाबा चला तिथं त्या गाडीपाशी डायरेक्ट. तर काय 250-300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये घेऊन राहिला तो, 400 रुपये नाही का, बरंच लांब आहे, त्याच्यामुळे मला बस नाही जायला इथून. तर चला मित्रांनो राहा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पहा आपला. अजून काय मस्तपैकी नजारे नजारे मस्त. आता इथून पुढचे 6 ते 7 व्हिडिओ जे ना एकच नंबर होणार आहेत पुढचे बरं का. इथून पुढचे 2-3 दिवस चांगले जाणार आहेत, कारण आपल्याकडे मोठी गाडी असेल त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर प्रत्येक गोष्टी दाखवायला मला काहीच अडचण नाही, नाही का.
मित्रांनो, मी आता एका जागेवर आलोय, बेकार एवढं गरमन लागलंय राव, तरी पण आता हे बघा, इथं बॅग वगैरे ठेवली मी. आता इथे गाडी आपली माझी लोकेशनवर आलोय मी, जिथून आपल्या गाडी न्यायची तिथं. एवढी परेशानी झाली, एवढं बेकार ऊन लागायला लागलंय, <clears throat> लय बेकार, एवढं गरमत आहे भयानक, बघू शकता. आणि माझा जो मित्र आहे का तो मनोज घ्याय नाही, त्याला फोन लावला का तो म्हणतो इथं गाडी आहे, तिथं गाडी आहे, 20 किलोमीटर जाय, 30 किलोमीटर जाय. आपल्याला म्हणजे आपल्या ज्या भावना लोकांपर्यंत जातच नाही, म्हणजे लोकांना काही गरजच नाही राहिली नाही. लय राग येतो मला कधी कधी भयानक, एवढा बेकार राग येतो नाही. तर ठीक आहे, बघू त्याला केव्हा भेटते केव्हा नाही गाडी. मित्रांनो, फायनली मी आलेलो एका जागेवर. बेकार ऊन लागलं, एवढं बेकार, मग तोंड पूर्ण फार भूतासारखं झालंय. आणि अशा एका ठिकाणी आलो आहे, इथं एक गाव आहे बघा, खंडवा खंडा का काहीतरी गाव आहे. 2 मिनटं मी सांगतो तुम्हाला, गुगल मॅपवर बघून सांगतो तुम्हाला, मी अजून पाहिलं नाही. पण त्या गावामध्ये आलो आहे आणि इथं मस्तपैकी आल्यानंतर एका ठिकाणी थांबलो आहे, कारण ती गाडी जी मला घेऊन जायचं ना, त्या गाडीत थोडासा टाईम लागणार आहे बघा. तर ती गाडी आता रेडी झाली का नाही मला ते माहीत नाही. आता त्या गाडीकडे जायचं मला थोड्या वेळाने. तर मी अशा एका ठिकाणी आलो, इथं एक जणाचं घर आहे, तर त्या ठिकाणी आलेलो आहे मी. आणि आता इथं त्याने आलेलं आहे बघ, काय दिलं मला हे बघा मित्रांनो, मिठाई, फरसाण, बिस्किट, पाणी, एवढं सगळं पिण्यासाठी दिलं मला त्यांनी. आणि मस्त छान वाटलं खूपच. तर इथं आलेलो आहे मी एका ठिकाणी. तर दादा होती इथं, तुम्हाला थोड्या वेळाने कळणार आहे ते सगळं.
मित्रांनो, मी आता मस्त आंघोळ वगैरे केली आहे आणि आंघोळ करून आता मस्तपैकी आपली गाडी जिथं आहे ना तिथं जाणार आहे मी. तर हे गाव कोणता भैया?
खंबा. खंबा गाव आहे भाई, गावाचं नाव आहे खंबा. तर आता जी गाडी मी घेऊन जाणार आहे आपल्या महाराष्ट्रात, तर ती गाडी कोणती आहे? डस्टर. तर ती कुठं आहे ते सगळं काही तुम्हाला सांगतो. तर तिकडंच चाललोय. त्या दादाच्या घरी मी मस्त आंघोळ वगैरे केली, आता आंघोळ करून मस्त तिकडे चाललेलो आहे. फक्त व्हिडिओमध्ये राहा आणि तुम्हाला ह्या गावाची माहिती, ह्या गावाचा पूर्ण नजारा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर फक्त राहा व्हिडिओमध्ये. चला, let's go.
मित्रांनो, ही गाडी मला इथून महाराष्ट्रामध्ये न्यायची आहे. बघा, ही गाडीचं थोडंसं काम चालू आहे. या बाकी टायर्स नाही गाडीला डायरेक्ट. तर हे पूर्ण उद्या सकाळपर्यंत होऊन जाईल. तर ही मित्राची गाडी आहे आपल्या. तर तो काय म्हणला होता की घेऊन या बघ, MH 20 Sambhajinagar passing आहे, औरंगाबाद पासिंग. हे बघा, पाहिलं का मित्रांनो, ही गाडी पूर्णपणे ओके आहे, फक्त तेवढं काम राहिलं आहे फक्त. बाकी मग ओके मध्ये टाकाटाकमध्ये मला जायला काय अडचण नाही. फक्त तेवढ्या कामामुळे मला आता माझ्या डोक्यात काय होतं, मला वाटलं गाडी पूर्ण रेडी आहे, नाही तर मी आत्ताच निघणार होतो पूर्ण नाही का मस्तपैकी. आता हे थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळं खोल झाला.
तर मित्रांनो, मी आता इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर जे आहे ना मस्तपैकी थोडंसं बाहेर आलो, म्हणलं बघावं येऊन नाही का इकडं इथलचा इलाका बिलाका बघावं थोडासा. तर इथं आल्यानंतर हा बघा, इथं थोडं आईस्क्रीमचा गाडा होता. हे पोलीसवाले आलेत, अरे ते काय म्हणून राहिले काय माहिती, गाडा गाडा म्हणून राहिले काय माहिती. तर फायनली मी आलो इथं मस्तपैकी. आता ते दादाने मला, हे दादाने जे आहे ना मला बाहेर घेऊन आला, मला थोडीशी आईस्क्रीम वगैरे खाऊ. तर ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही, मस्तपैकी खाऊ. तर बघूत काय आहे काय नाही सांगूत. आणि इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, की इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इथं एवढं भयानक गरमत आहे की माझा घाम बघून तुम्हाला अंदाज लागला असेल. या बघू शकता इथं नवरात्राचा कार्यक्रम चालू आहे सगळा पूर्ण. हे बघा मित्रांनो, फालुदा आहे, फालुदा असं काहीतरी विषय खातो मी आता. इथं थांबलो होतो इथं दादा होते.